लक्ष्मण हाके एकमेव प्रसिद्धी आणि पैशासाठी हे कामं करतात, याच्या पलीकडे दुसरं काही नाही. बीड जिल्ह्यामधली कायदा सुव्यवस्था बिघडवायची हा एकमेव हाकेकडून प्रोग्राम चालू आहे. काट्या कुऱ्हाड्याचा तलवाराचा काळ लढायचा गेलेला आहे. आता बीड जिल्ह्याची प्रशासन व्यवस्था बिघडवायची, जेणेकरून जे त्याचा गालबोट पालकमंत्र्याला लागेल. गेवराईत काय नवनाथ आबाला काय घेऊन गेले नाही, ते एकटेच काय गेले? पोपटागत बोलतात पण त्यांचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. ते मराठा आंदोलनामध्ये राजकीय दरोडेखोर घुसले. आणि
नमस्कार, मी समाधान वानसाळे. आता अ, आरक्षणाचं वारं पूर्णपणे वाहत आहे. ओबीसी आणि मराठा याच्यामध्ये अ, जोरदार अ, अ, काय गोष्टी होत आहे. तशाच संदर्भामध्ये अ, काल बीडमध्ये जे प्रकरण झालं लक्ष्मण हाकेसोबत वगैरे, तर अशा बऱ्याच काय गोष्टी आहेत. तर परत ह्या ह्या ठिकाणी ओबीसी समाजामधील अ, काय चळवळीचे कार्यकर्ते आहेत किंवा चळवळीचे नेते आहेत, तर त्याच्याबद्दल त्यांचं काहीतरी आक्षेप आहे किंवा त्यांच्यावर त्यांच्याबद्दलचं काहीतरी मत आहे, ते आपण अ, मत जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये अ, राजकारणासोबत सध्या आता म्हटलं तर आरक्षणाचा मुद्दा फार अ, गाजत आहे, गाजला होता, आता चालू आहे. आणि मराठा आरक्षणाचं जनजागृती करून मुंबईमध्ये अ, काही दिवसातच अ, तिथं अ, मेळावा, तिथं कार्यक्रम होणार आहे. त्याच अनुषंगाने अ, पाठीमागं एक अ, एक दोन दिवसाखालीच अ, लक्ष्मण हाके यांचं बीडमध्ये जे काही प्रकरण झालं आणि तशाच अनुषंगाने आपल्यासोबत ओबीसी चळवळीतील अ, काय अ, ठिकाणी नेते मंडळी आहेत, तर त्यांचं काय मत आहे त्याच्याबद्दल ते आपण जाणून घेणार घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
काय काय मत काय तुमचं असं?
खऱ्या अर्थानं काल जे गेवराईमध्ये लक्ष्मण हाकेने प्रकार केला त्यामध्ये एकमेव उद्देश होता की ते पाठीमागच्या तीन चार दिवसापूर्वी भुजबळ साहेबांविषयी जे काही त्यांनी कमेंट केली होती त्या गोष्टीवर पडदा टाकणे. विषय क्रमांक दोन, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा आहेत आणि बीड जिल्ह्यामधली कायदा सुव्यवस्था बिघडवायची हा एकमेव हाकेकडून प्रोग्राम चालू आहे किंवा सरकारमधल्या काही लोकांच्या मदतीनं किंवा गृह विभागाच्या मदतीनं. कारण का तर हाके आठ दहा तासानंतर चॅलेंज दिल्यापासून दहा तासानं गेवराईमध्ये जातात, मग त्यावेळेस गृह विभाग किंवा पोलीस प्रशासन काय करत होतं हा आम्हाला पडलेला एक प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक तीन की मराठा ओबीसी ही मुवमेंट मराठवाड्यामध्ये बीड असेल, जालना असेल, संभाजीनगर असेल, नांदेड असेल, या चार, लातूर असेल, उस्मानाबाद या पाच सहा जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं चालते. पण मग बीडच का? तर बीडमध्ये हे धनंजय मुंडे नेतृत्व करत होते आणि धनंजय मुंडे पालकमंत्री होते. ज्या वाल्मिक कराडच्या किंवा संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचं पालकमंत्रीपद हिसकावून घ्यायचं किंवा त्यांना मंत्रिपदावरून खाली करायचं असं भारतीय जनता पार्टीच्या किंवा युतीतल्या लोकांनी त्यामध्ये उडी घेतली आणि त्या राजकीय स्वरूप त्याला त्याला देत त्यामध्ये धनंजय मुंडे यांच्यावरती मीडिया ट्रायल करून त्यांना पदापासून दूर केलं, जेणेकरून मुंडे पदावर नसल्यावर आपल्याला बीडमध्ये धुमाकूळ करता येईल अशा लोकांनी ती घटना घडवून आणलेले. आणि विशेषतः लक्ष्मण हाकेंनी काल जो प्रकार केला तो नेह ते नेहमी संविधानाच्या आणि घटनेच्या चर्चा करतात. काट्या कुऱ्हाडीचा तलवाराचा काळ लढायचा गेलेला आहे, आता संविधान आहे, इथं विचारायची लढाई विचारानं लढली जाते. परंतु या राज्यामध्ये किंवा देशामध्ये आपण काम करत असताना आंदोलनाच्या माध्यमातून निषेध करत असताना पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा वेगवेगळ्या राजकीय व्यक्तींचे सुद्धा पुतळे जाळलेले आपण या राज्यामध्ये देशामध्ये पाहत आलेलो आहे. परंतु लक्ष्मण हाकेंनाच त्यांचा पुतळा जाळल्यानंतर तर बीडमध्ये जाऊन ते संविधानाच्या गोष्टी करत असताना ते काल गाडीवरती काट्या फिरवताना दिसलेले आहेत आणि मुद्दामहून बीड जिल्ह्याची प्रशासन व्यवस्था बिघडवायची, जेणेकरून जे त्याचा गालबोट पालकमंत्र्याला लागेल यामागचा एकमेव उद्देश आहे. पण आपल्या माध्यमातून मी यांना सगळ्यांना सांगतो, जर कायदा सुव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलक असतील, ओबीसी किंवा अदर कोणी या महाराष्ट्रातला कोणीही नागरिक असेल, जर स्वतःहून चॅलेंज करून जर कायद्याला कोण कायदा हातात घेत असेल तर माझं एक कार्यकर्ता म्हणून एक म्हणणं आहे की या राज्याचं गृहमंत्रीपद अजितदादांकडे द्या. या कार्ट्यांना आठ दिवसात अजितदादा सगळ्यांना सरळ करतील.
आता काय दिवस झाले, काही नेते मंडळींची फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, तर त्याच्यामध्ये असं वाक्य लिहिलं जातं आहे की लक्ष्मण हाके हे ओबीसीसाठी ल लढतायत तर तुम्ही त्यांच्यासाठी ढाल म्हणून उभे राहणार का?
गेवराईत काय नवनाथ आबाला काय घेऊन गेले नाही, ते एकटेच काय गेले? आणि लक्ष्मण हाके जे घरात बसून कमेंट लिहिणारे ही लोक आहेत, जे लक्ष्मण हाकेच्या खांद्याला खांदा लावून लढणारे लोक होते, नेते किंवा कार्यकर्ते, यांची लक्ष्मण हाकेवरती विश्वासार्हता राहिलेली नाही. लक्ष्मण हाके एकमेव प्रसिद्धी आणि पैशासाठी हे कामं करतात, याच्या पलीकडे दुसरं काही नाही.
नेमकं तो ह्याच्या पाठीमागं तुमचं उद्दिष्ट नेमकं काय आहे?
नाही, उद्दिष्ट काय, तुम्हाला ते पोपटागत बोलतात पण त्यांचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. ते परवा भुजबळ साहेबांना बोलले, मुंडे साहेबांना, इतरांना टार्गेट करायचं, त्यांना एका दिवसात गोपीनाथ मुंडे व्हायचं आहे. अरे गोपीनाथ मुंडेंनी या महाराष्ट्रामध्ये किती मोठी माणसं केली. लक्ष्मण हाकेच्या पडत्या काळामध्ये ते ओ पहिल्या आंदोलनामध्ये मी मी आंदोलन उभारलं ते, आणि ते आम्ही काय असं जातीवाद करायला ते आंदोलन उभारलं नव्हतं. माझ्या मांडीवरती त्यांनी आठ दहा दिवस डोकं ठेवून उपोषण केलेलं आहे. ते आम्ही आंदोलन म्हणजे बीडमध्ये कायदा सुव्यवस्था जी निर्माण झाली ती खऱ्या अर्थानं त्यामध्ये सुद्धा गृहमंत्री म्हणून त्या त्या माणसांना जबाबदार धरलं पाहिजे त्या काळातल्या. अरे जेव्हा गावबंदी होते, गाव बॅनर लागतात, त्यावेळी गृह खातं काय करतं? हे लोकशाहीला प आणि मग तुम्ही ह्या प्रवृत्तीला हळूहळू पोचलं आणि त्याच्या माध्यमातून मराठा आंदोलनामध्ये राजकीय दरोडेखोर घुसले आणि त्या आंदोलनाला वेगवेगळ्या दिशेने न्यायचं काम केलं. आणि त्याचाच परिणाम म्हणून काउंटर म्हणून हाकेच्या माध्यमातून किंवा ओबीसीच्या गोरगरीब मुलांना घेऊन हे आंदोलन चालवलं जात आहे. आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना विनंती करतोय, कायदा सुव्यवस्था कुणीही हातात घेऊ नका. हे आंदोलनाचं दहा बारा दिवसाचं वार असतंय. जर गुन्हा तुमच्यावर नोंद झाला, हे आंदोलन तुम्ही ज्या शैक्षणिक किंवा नोकरीसाठी करताय त्यापासून तुम्ही आयुष्यभर मुक्त चाल आणि एकदा तुम्ही जेलमध्ये गेला तर तुमच्या आई वडिलाशिवाय तुम्हाला सोडवायला कोणी येणार नाही. एक मी तुमचा बांधव म्हणून सगळ्यांना विनंती करतोय, शांततेच्या पद्धतीनं सगळ्याला आंदोलन करायची परवानगी आहे. जरांगे पाटील मुंबईला चाललेत, हाके काय भाषा बोलतात परवा की गाव गाव गावाच्या गाव आमचे आहेत, आम्ही आडू. अरे काय लढाई खेळायचेत का? माझं मत आहे जरांगे पाटलांनी हे आंदोलन दुबईला न्यावं, त्यांना न्यायचं असलं तर त्यांना अधिकार आहे. पण गेल्या चार महिन्यापासून जरांगे पाटील त्यांचं आंदोलन करतायत, मग हा डायलॉग जरांगे पाटलाचा शासनाचा आहे. हाके कामध्ये इंटरफेअर करतात? हाकेनी पण शासनाला काउंटर करावं की बाबा तुम्ही त्या लोकांचं असं करणं, आम्ही असं नाही होऊन दिलं तर असं करू. चार महिन्यापासून जरांगे आंदोलन मानतात, हाके काय करतात गेल्या चार महिन्यापासून? पैसे गोळा करायचे धंदे करतात. तुम्ही ओबीसीचं आंदोलन बांधायचं ना, जरांगेंनी तर तीन चार महिन्यापूर्वी तारीख जाहीर केली, मग तुम्ही तीन चार महिन्यात तुम्ही तुमचं आंदोलन करायचं ना. परंतु तुम्ही म्हणले आम्ही कुठला संग्राम मोर्चा का कुठला मोर्चा काढू, संघर्ष मोर्चा, पण तुमच्यावर विश्वासार्हता राहिली नाही, लोक येत नाहीत, म्हणून ते सगळं क बिनसलं जातंय. या मागचा उद्देश एवढंच आहे की बीड अस्वस्थ करायचं आणि अजितदादा पालकमंत्री आहेत त्यांना टार्गेट करायचं, एवढाच उद्देश आहे.
दाटी करून किंवा कुठं तर वेगळ्या पद्धतीचे शब्द वापरून आरक्षण मागितलं जात नाहीये. आरक्षण हे ज्याच्या त्याचा हक्क आहे, तो त्याला भेटलाच पाहिजे, अशा पद्धतीनं यांनी अ, या ठिकाणी अ, त्यांचं अ, त्यांचं म्हणणं आहे आणि या ठिकाणी आपण अ, थांबतोय. धन्यवाद.